हाय एव्हरीवन, तर बघा मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा हा vlog मी संध्याकाळी शूट करत आहे. 4-4:30 वाजता तेव्हापासून सुरुवात केली होती शूट करायला. तर बघा संध्याकाळची कामे चालू आहेत माझे. एक साईडला पनीरची ग्रेव्ही वगैरे तयार करून घेतलेली आहे आणि दुसरीकडे वाळवलेले कपडे काढून घेत आहे. वेदांचं खेळणं चालू आहे बघा. एक काम करत करत बाकीचे कामे पण करावेच लागतात. तर इकडे बघा चेअरवर आणून ठेवलेले आहे.
सरक, मी काढून देते.
बाहेर बी काढलं नाही, असं ठेवलं फ्रीजमध्ये.
लक्षातच नाही.
वेदांतला गाजर काढून दिलं आणि पनीर फ्रीजमधून बाहेर काढून घेतलेलं आहे बघा, कारण नंतर थोडंसं सॉफ्ट होईल त्यासाठी. आणि इकडे बघा ग्रेव्ही खाली उतरून ठेवलेली आहे मी ॲक्च्युली गॅसवरची, कारण ऑलरेडी तयारच होती, फक्त मसाला वगैरे ॲड करायचं बाकी होता. नंतर मी मसाला ॲड केला आणि ग्रेव्ही जरा जास्तच बनवलेली होती, कारण मला नंतर पण यूज करायची होती त्यासाठी. सो पनीर मसाला ॲड केला आणि इकडे पनीर बघा धुवून घेतलं एकदा. मी काही फ्राय वगैरे करून घेत नाही, पनीर आहे तसंच फक्त वॉश करायचं आणि क्यूब्स वगैरे करायचे आणि नंतर ग्रेव्हीमध्ये ॲड करून टाकायचे, असं करत असते. कारण फ्राय जर केलं ना असं एकदम चिवट होतं पनीर, सॉफ्ट आहे तसं राहत नाही. त्यासाठी मी कधीच पनीर असं फ्राय करून घेत नाही बघा. तर स्मॉल स्मॉल चालू आहे क्यूब करायला माझे. आणि नंतर ग्रेव्हीसाठी गरम पाणी तयार करून सॉरी उकळून घेतलेलं आहे आणि पनीरची ग्रेव्हीची कढई नंतर गॅसवरती ठेवलेली आहे. नंतर बघा पाहिजे तशी क्वांटिटीमध्ये आपण पाणी ॲड करायचं आणि नंतर त्यामध्ये पुन्हा ग्रेव्ही छान बॉईल झाल्याच्या नंतर मीठ वगैरे ॲड करून घ्यायचं आणि ग्रेव्ही छान बॉईल करून घ्यायची आणि नंतर सगळ्यात शेवटी पनीर ॲड करायचं आणि फक्त 2 ते 3 मिनिट पनीर आणि ग्रेव्ही शिजू द्यायची. जास्त वेळ शिजू द्यायची नाही, कारण ऑलरेडी पनीर सॉफ्ट असतं आणि नंतर जास्त जर ओव्हरकुक केलं तर त्याचे पीसेस छोटे छोटे क्रम्स ग्रेव्हीमध्ये सुटून जातात त्यासाठी. आणि नंतर बघा भाजी तिकडे बॉईल होत आहे, 2-3 मिनिट हो करून घेते. आणि नंतर इकडे चपात्याचं पीठ मी ऑलरेडी मळून ठेवलेलं होतं आणि चपात्या चालू आहेत बघा. फायनली पनीरची भाजी तयार आहे. त्यामध्ये नंतर एक बटर टाकून दिलं आणि छान तयार झाली भाजी.
Come this side.
आणि बघा फायनली एकदा चपात्या पूर्ण करून घेतल्या 4-5 आणि नंतर भाजून घेतलेल्या आहेत बघा. आणि वेदांतला जेवायचं होतं, सो भात रेडी होता, त्याला भात आणि पनीरची भाजी दिलेली आहे. त्याला सपक भाजी केली होती पनीरची. आणि बघा फायनली नंतर भांडे वगैरे पडले होते, ते क्लीन करून घ्यायचे होते लगेच. 6 वाजले होते आणि 6पर्यंत माझा स्वयंपाक झालेला होता. आता बघा भांडे वगैरे क्लीन करून घेते, नंतर किचन पण साफ करायचं आहे. आणि कसं वेळ असल्यावर पटपट कामं करून घेतली तर होऊन जातात. एकदा जर कंटाळा आला तर येऊनच जातो, नको वाटतं करायला. सो मग लगेच स्वयंपाक झालं की लगेच करून घेत असते मी. बघा, भांडे क्लीन करून घेतले. मिक्सरचं भांडं मग अशी ग्रेव्ही करण्यासाठी यूज केलं होतं आणि ते त्याच्यामध्ये लिक्विड टाकलं होतं हे आणि पाणी टाकून अर्धा एक तास ठेवलं होतं तसंच, म्हणजे कांद्याचा वगैरे वास जातो त्यासाठी. बघा, इकडे वेदांचं जेवण चालू आहे आणि पाठीमागे राडा किती केलेला आहे त्याने बघा. आणि नंतर बघा, फायनली किचन साफ करायची वेळ आली. नंतर किचन साफ करत आहे. भांडे झाल्याच्या नंतर बघा, ते लिक्विड टाकून घेतलं मी आणि नंतर साफ केलेलं आहे. विमजेल आपलं भांड्याचं असतं तेच यूज करते मी किचनसाठी सुद्धा, दुसरं काही यूज करत नाही सेपरेटली किचनसाठी, कारण वेगवेगळं अन्न आपल्या बजेटमध्ये बसत नाही ॲक्च्युली. सो त्यासाठी. आणि छान निघतं याने पण किचन. सो बघा, फायनली तयार गॅसवरचे भांडे इकडे साईडला करून घेतलेले आहेत. नंतर गॅस क्लीन केला. अगोदर इकडचं सरफेस क्लीन केला, म्हणजे इकडे भांडे ठेवता येतात पलीकडचे कढई वगैरे सगळं. आणि नंतर मग गॅस क्लीन केला.
आणि तर बघा, फायनली सगळं रेडी झालेलं आहे स्वयंपाक. किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे आणि झाडून पण घेतलं तिकडचं, वेदांतने राडा केला होता ते. सो आता फ्रेश होते आणि नंतर कपडे वगैरे चेंज करून घेते. तिकडे बघा, कपडे फोल्ड करायचे बाकी आहेत आणि इकडे टोमॅटो मगाशी धुवून ठेवले होते, ते पण फ्रीजमध्ये ठेवायचे बाकी आहेत. आता ते नंतर करते. सो चला आवरते.
आणि बघा, नंतर फ्रेश झाले सगळं काम आवरून घेतल्याच्या नंतर. सगळं काम आवरून घेतल्यावरच फ्रेश व्हायला बरं वाटतं, नाही तर नको वाटतं. आहे तोच अवतार होता अजून किचनमध्ये गेलं की गरमीने वगैरे, त्यासाठी शेवटीच फ्रेश व्हायचं.
पडतान पडतान नीट हळूच.
नंतर बघा, यांचं मेकअप चालू झालेला आहे. आल्याच्या नंतर 6:15 6:30ला आले होते आणि नंतर त्यांचं चालू आहे मेकअप करायला.
आणि विचरितातच किती वेळ?
बघा, विंचरायलाच इकडून इकडून किती वेळ लावत आहे, जसं काही लेडीज सारखं बराच.
थोडा म्हणजे किती?
नंतर बघा, मला चहा ठेवायचा आहे आणि मी चहा ठेवत आहे आणि यांनी जार ओतलेला आहे माठामध्ये, कारण जार सांगायचा आहे त्यासाठी पाणी संपलेलं आहे म्हणून. आणि इकडे चहा ठेवणं पण चालू आहे माझं बघा.
आणि पाणी उकळायला ठेवलं, नंतर साखर पत्ती टाकून घेते आणि सगळ्यात शेवटी दूध ॲड करते. बघा, पत्ती जरा जास्तच टाकते, कारण जरा स्ट्रॉंग फ्लेवरचा चहा दिसायलाही छान दिसतो आणि चवीलाही भन्नाट लागतो. असा एकदम पांढरा किंवा कमी पत्तीचा टाकलेला चहा अजिबात आवडत नाही. नंतर बघा, बॉईल झाल्यावर दूध ॲड केलं आणि चहा तर रेडी झालेला आहे. आणि यांचं इकडे काहीतरी चालू आहे बघा. मिक्सरचं भांडं एक तुटलेलं आहे, त्याच्या झाकणाचं बघत आहेत होईल का ॲडजस्ट ते. नंतर बघा, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता हा व्हिडिओ मी सकाळपासून शूट करत आहे बघा. आणि सगळ्यात अगोदर झाडून घेतलेला आहे. वेदांत अजून काही उठलेला नाही. आणि बघा, फास्ट फास्ट झाडून घेते, वेदांत उठेपर्यंत हो बाकीचे काम आवरून घेते. नंतर बघा, पुलाव बनवला होता वेदांतसाठी टिफिनला आणि नाश्त्याला दोन्हीसाठी, कारण झाडण्याच्या अगोदरच मी टाकला होता, तर रेडी झालेला आहे बघा. आणि इकडे मटकीला किती छान मोड आलेले आहेत. नंतर रात्री भांडे वगैरे वॉश करून ठेवलेले आहे, ते लावून घेतले. आणि इकडे वेदांत उठलेला आहे आणि नंतर ब्लँकेट वगैरे त्याच्या फोल्ड करून घेत आहे लगेचच, कारण राहिलं की राहून जातं. त्यासाठी वेदांतला म्हणत आहे ब्रश वगैरे करून घे रे, पण त्याचं काय ऐकतच नाही. उठलं की सायकल खेळायला जातो, त्याला सायकल आणलेली आहे तेव्हापासून असंच करायला आहे. उठल्यापासून काय ऐकतच नाही. उठलं की पटकन अगोदर बाहेर जायचं आणि सायकल बरोबर खेळत बसायचं, असं चालू आहे त्याचं आजकाल. तर बघा, फायनली कपड्यांचे फोल्ड तर झालेले आहेत. आणि नंतर बघा, इकडे वेदांत ब्रश करत आहे. त्याला कोलगेट आणि ब्रश दिला. नंतर बघा, रात्री कांदे आणले होते, ते ओतून ठेवले त्या जाळीमध्ये इकडे माझी. आणि बघा, नंतर आंघोळ वगैरे पटकन आवरून घेतली. वेदांतला पण आंघोळ घातलेली आहे. आणि नंतर देवपूजा बाकी राहिलेली होती, कारण मागे 4-5 नाही 8 दिवस झाला असेल देवपूजा काही केलेली नव्हते. गावाकडे कोणीतरी एक्सपायर झालं होतं, म्हणजे भावकीतलं वगैरे झाल्यावर पूजा करत नाही, त्यासाठी मग 8 दिवस काल झालेलं आहे. आणि आता आजपासून पूजाला चालू केलेलं आहे मी. सो बघा, फायनली देवपूजा करत करतच मध्येच कचऱ्याची गाडी आली. मग नंतर मला मध्येच उठून कचरा टाकण्यासाठी जावं लागलं. एकदा जर गाडी गेली तर नंतर मग पुन्हा कचरा टाकायचा अवघड होऊन जातं, त्यासाठी मग मी मध्येच गेले उठून कचरा टाकायला. तर बघा, फायनली झालेली आहे पूजा. आणि नंतर बघा, इथे मी मध्ये उठून गेले होते आणि नंतर आल्याच्या नंतर आरती वगैरे लावायची राहिली होती, ते लावून घेते. आणि बघा, असं मध्ये मध्ये उठावंच लागतं कारण कुणी दुसरं शिल्लक माणूस पण नाही आहे त्यासाठी. आणि सुट्टी जरी असली तरी हे पण जात नाही, तर कचरा टाकायला जा म्हटलं तरी मला जावं लागतं बघा. तर फायनली झालेली आहे बघा पूजा.
<laughs> तर बघा, ही आमची लाडूबाई आंघोळ केल्यावर उचलून घे म्हणतीये. <laughs> चालत नाही यायचं, त्याला उचलून घ्यावं लागते.
आणि बघा, वेदांची आंघोळ झालेली होती, त्याला टॉवेलने रॅप करून आणलं बाहेर आणि त्याचं डोकं वगैरे पूर्ण कोरडं करून दिलेलं आहे. आणि नंतर पॅन्ट घालत होता, पॅन्ट काही जात नव्हती तरी पण. आणि बघा, बाहेर लगेच सायकल खेळायला गेला. मेकअप बाकी राहिलेलं होतं, त्याला पूर्ण मेकअप मी बाहेर जाऊनच केलेला आहे. पावडर वगैरे नंतर विंचरून दिलं बाहेरच. आणि थोडंसं डोकं ओलं वाटलं, सो परत मी एकदा पुसलं आणि नंतर पुन्हा परत विचरलं. तर बघा, त्याची सायकल काही सुटत नाही आणि परत पुन्हा सायकल खेळायला लागला. आणि इकडे बघा, माझे केस ओले होते, त्यामुळे मी मागे कूलर लावलेला आहे. म्हटलं वेळ होता, तेवढ्या वेळामध्ये माझं डोकं पण वाळेल आणि कपड्यांच्या फोल्ड पण होईल. बघा, वेदांत मध्ये मध्ये त्याचं पण कसं करत आहे डोकं वगैरे. तर कारण असं वेळ लागतो खूप केस कोरडे व्हायला, म्हणून मग कूलर लावलेलं.
तर बघा, इकडे इडलीसाठी डाळ आणि तांदूळ भिजायला टाकायचे आहेत बघा.
काय
तर 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी उडीदाची डाळ घेतलेली आहे आणि मे बी अर्धा चमचा मेथीचे दाणे असतील. तर असं एकत्रच करून घेतलेलं आहे. मी काही सेपरेट सेपरेट भिजवत नाही, डाळ वेगळी आणि तांदूळ वेगळे, दोन्ही एकत्रच भिजवते आणि दोन्ही एकत्रच मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेत असते, कारण हेच बरं पडतं, वेगळं वेगळं भिजवा हे खरं कुटाणाच आहे जरा जास्त त्यासाठी. तर चला, याला धुवून घेते स्वच्छ आणि 6 ते 7 तास भिजायला ठेवता येईल म्हणून आता लवकर भिजवत टाकत आहे. सो चला, धुवून घेते आणि नंतर चांगलं पाणी टाकून भिजायला ठेवून देते. 4 वेळेस धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकते चांगलं स्वच्छ पिण्याचं पाणी. याला बघा, 3 वाजता जरी काढलं ना मिक्सरमधून तरी पण सकाळपर्यंत पीठ छान फर्मेंट होतं, कारण बराच वेळ भेटतो फर्मेंट व्हायला. आणि आता वातावरण थोडंसं थंड <clears throat> थंड झालेलं आहे, त्यासाठी टाइम जरा बरा पाहिजेच त्याला. उन्हाळ्यामध्ये कसं 6-7 तासामध्ये पटकन सेट होतं पीठ, पण आता पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे टाइम जरा भरपूर पाहिजे. नाश्ता केला पण पाणी प्यायचं विसरूनच गेले मी, लक्षातच राहिलं नव्हतं पाणी प्यायचं, कारण मी जेवण म्हणजे नाश्ता करताना पाणी घेतलं नव्हतं, त्यासाठी लक्षातच नाही आलं. आणि बघा, आता रवा भाजून घेतलेला आहे इकडे आणि आता शेंगदाणे भाजायचे राहिलेले आहेत बघा. आता याला निवडायचं राहिलेलं आहे आणि निवडून घेते आणि नंतर भाजून घेते, म्हणजे दोन्ही पण एकदाच होऊन जाते. नाहीतर वेगळं वेगळं म्हटलं का अजून परत परत कढई ठेवा, गरम करा, हे ते होत राहतं. एकदाच ठेवलेली आहे कढई, सो दोन्ही पण एकदाच करून घेते. सो चला, आता ह्याला निवडून घेते आणि नंतर भाजते.
आणि रवा बघा, अशा कलरवर भाजलेला आहे.
एकदम डार्क गोल्डन पण नाही आणि एकदम व्हाईट पण नाही, असा मीडियमच छान भाजलेला आहे एकदम लो फ्लेमवर. आणि फायनली बघा शेंगदाणे पण भाजत होतच आलेले आहेत. लास्टची बॅच आहे ही बघा. आणि 2 किलो शेंगदाणे होते हे, 2 किलो एकदाच भाजून घेतले नाही तर पुन्हा खराब होऊन जातात म्हणून. आणि असे भाजल्यावर छान राहतात बघा. आता मखाणे भाजायचे होते त्याच कढईमध्ये. छान मखाणे अगोदर कडक होईपर्यंत, क्रंची होईपर्यंत छान भाजून घ्यायचे एकदम कमी गॅसवर, कारण याला जास्त काही फ्लेम लागत नाही. एकदम कमी गॅस असला तरी छान भाजतात आणि कुरकुरीत झाले पाहिजेत बघा. फायनली भाजून झालेले आहेत असे. आणि नंतर बघा त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्याच्या नंतर कसं मसाला वगैरे छान चिटकतो त्याला, नाहीतर चिटकत नाही बिना तेलाचा. त्यासाठी बघा मी थोडं तेल टाकून घेत आहे सगळीकडेच. आणि छान मिक्स करायचं अजून परत. बघा याला खूप एकदम लाईट वेट असतात हे, त्यामुळे खूप कमी गॅस लागतो म्हणजे भाजायला, त्यासाठी बघा. आणि नंतर बघा फायनली तेल टाकून मिक्स केलेलं आहे. आणि नंतर पुन्हा मीठ टाकून घेतलेलं आहे. अगोदर मीठ टाकायचं म्हणजे छान मिक्स होतं आणि नंतर सगळ्यात शेवटी मसाला टाकायचा बघा. मीठ टाकून पुन्हा एकदा छान मस्त सगळीकडे मीठ लागेपर्यंत हलवून हलवून घ्यायचं मस्तपैकी. आणि अजून छान भाजतात पण मखाणे. आणि नंतर सगळ्यात शेवटी मसाला टाकायचा बघा, मी म्हटलं ना तसं. आणि हा पेरी पेरी मसाला आहे, आपण जे की काय म्हणतात त्याला, फ्रेंच फ्राईजवर वगैरे ॲड करतात ना, तो मसाला आहे. याने खूप टेस्टी चव येते, टेस्टी होतं. त्यासाठी बघा अगोदर काही भेटत नव्हतं, आता यावेळेस मला भेटलेलं आहे म्हणून म्हटलं घ्यावं. आणि कधी फ्रेंच फ्राईज वगैरे बनवले तर त्यावर पण आपण यूज करू शकतो. सो बघा फायनली मसाला वगैरे सगळं ॲड करून मस्त छान भाजून घेत आहे मी. बघा 5 मिनिट लागतात फक्त, याला काही जास्त वेळ लागत नाही आणि खूप हेल्दी पण आहे, मुलांसाठी द्यायला पाहिजे ॲक्च्युली. कुरकुरे वगैरे देण्यापेक्षाही हे बेस्ट ऑप्शन आहे. आणि वेदांतला पण आवडतात आणि न भाजण्याच्या अगोदर पण वेदांत खातो. तर बघा रेडी आहेत असे.
आणि बघा फायनली सगळं भाजून तयार आहे. शेंगदाणे पण भाजले, रवा झाला आणि नंतर हे मखाणे पण, मसाला मखाणे बनवलेले आहेत वेदांसाठी बघा, पेरी पेरी मसाला यूज करून. सो फायनली सगळं काम आवरलेलं आहे बघा माझं. आणि चला आता आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण बाकीचे पण काम अजून खूप बाकी आहेत. 11:30 वाजलेले आहेत आता. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ <coughs> मसाल्याचा ठसका उठला ॲक्च्युली, तेलामध्ये मसाला टाकला होता म्हणून. <coughs> सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर भेटूया पुढच्या <coughs> व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.